तर आज सकाळी मी कामावरून येताना मी ज्या शाळेत शिकायचो त्याच शाळेची रॅली चालली होती. ती मुलं जी घोषणा देत होती किंवा जे वाद्य वाजवत होते त्यांना पाहून आहे ना म्हणजे आठवण यायला लागली की पहिले आपण असताना त्या वर्गात, त्या शाळेत का आपण काय काय करायचो आणि कशा प्रकारे म्हणजे असं रॅलीमध्ये सामील व्हायचो, फिरायचो पूर्ण गाव, चॉकलेटा वाटप व्हायचं ते त्या टायमाला, म्हणजे आता पण होतोच पण चॉकलेटा वाटप व्हायचं, त्यासाठी किती हे असायचा, चुंबरी नुसती असायची आमची. तर त्याच्यामुळं ना आज मी शाळेत गेलो का बघायला, का इतक्या वर्ष मी गेलो नाही शाळेत, तर यावेळेस जावा असं मन केला म्हणून गेलो मी शाळेत. तर तिथला जो वातावरण होता ना म्हणजे वेगळाच होता का आपण म्हणजे असं का असं वाटत होता का बालपण आहे ना तो वापस यावा आणि पुन्हा शाळेत आपण जावा. या आठवणींसोबत अजून एक आठवण आहे ती म्हणजे ध्वजारोहणची.
स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेणार आहे. आजच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम ध्वजाचे ध्वजाचे रोहण, ध्वजाचे पूजन आपले शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ रीना एकनाथ वायले यांच्या हस्ते होईल. तर सौ रीना एकनाथ वायले यांनी समोर यावे व ध्वजाचे पूजन करावे.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की वंदे वंदे. मॅडम बस.
अतिशय सुंदर. मांडून आमच्या अतीत झालात आपण उपस्थित. मांडून आमच्या अतीत झालात आपण उपस्थित. मांडून आमचे अतीत झाला आपण उपस्थित. आता या पुढचा कार्यक्रम स्वागत समारंभाचा होणार आहे. सर्वात प्रथम शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ.
काही कार्यक्रम असतील ना त्या टायमाला भाषण घ्यायचो आणि त्याच्यामध्ये म्हणजे स्पर्धानुसार असायचं का पहिला नंबर आल्यावर त्याला वही भेटायची, दुसरा नंबर आला त्याला पेन भेटायचा, पेन्सिल भेटायचा, तिसरा नंबर आला त्याला अजून काही भेटायचा. म्हणजे असं स्पर्धा असायच्या. त्या स्पर्धा ना आत्ता पण होतात, पण आमच्या टायमाचा जो भाषण होता ना की तो म्हणजे असं का आम्ही स्टेजवर उभं राहिलो का अशी आमची हालत ना खराब व्हायची की दोन शब्द बोललो लगेच thank you बोलून निघायचा असा होता. पण आताच्या पोरांचा जो भाषण आहे ना म्हणजे काही वेगळाच. जिल्हा परिषदला परिषदच्या शाळेमध्ये आज मी गेलो होतो, तर त्या पोरांचं भाषण बघितलं मी. तर बहुतेक पोरं आहेत ना इंग्लिशमध्ये भाषण करत होता आणि म्हणजे असं शॉर्टमध्ये नाही, एकदम प्रॉपर आणि मोठा डिटेलमध्ये भाषण करत होता.
पाऊस येईल लवकर. जय ये बेटा. नैतिक मडवी, नैतिक मडवी.
Good morning, everyone. Good morning to all my teachers, parents, and dear friends. I am a Dhruva. I am a third class. Today we, today we all gather here celebrate our Independence Day. Independence means the state of being free and not controlled by another person of country. India got independence on fifteen August nineteen forty-seven from British rule. Our national flag Tiranga is symbol of the nation flag. I love my India. I like to say one line east or west, India is the best. Thank you.
जय भारत. सर्वांना नमस्कार. माझे नाव वैष्णवी राजेंद्र वाले. मी इयत्ता पहिली शिकते. आज आहे पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आज आपण भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शिवसैनिकांना सलाम करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. Good morning everyone. My name is Ovi. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fight. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव क्रिशिता सोमनाथ वाले. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. या दिवशी आपण झेंडा वंदन करतो, भारताच्या शूर सैनिकांना वंदन करतो. नम्रता प्रदीप म्हात्रे आहे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. आज आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. मला माझा भारत देश खूप आवडतो. हा दिवस सर्वांसाठी व आनंदासाठी व अभिमानाचा आहे. जय हिंद, जय भारत. हा दिवस. Thank you.
माझे नाव जय दिलीप पाले आहे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. मी जे काय सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐका, ही माझी नम्र विनंती. आज सलाम आहे त्या वीरांना, त्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मालेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग व माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यवीरांना करूया शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
माझे नाव नैतिक विजय मंगला आहे. मी इयत्ता तिसरी शिकतो. आज मी काय ते सांगते ते तुम्ही शांतचित्ताने ऐका, ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य बोलतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य बोलतो प्रगतीचा. पराक्रमाचे वीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा, पराक्रमाचे वीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. तिरंगांचा आमचा तिरंगा, केसरी पांढरा न हिरवा, नवी भरगंगा आधुनिक रमणकांत. जय हिंद, धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम प्रथमेश दत्ता म्हात्रे है. मैं तीसरा कक्षा में पढ़ता हूँ. आज़ादी का नया रंग फिर आंखों पर छाया हो. पंद्रह अगस्त का दिन आया, लाल किले पर तिरंगा लहराया. चलो मिलकर जश्न मनाए, देशभक्ति गीत गाए, नया सवेरा फिर लाएंगे, भारत को हम आगे बढ़ाएंगे. जय हिंद, जय भारत. आदरणीय गुरुजन वर्ग, विद्यार्थी आणि उपस्थांनो, आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. या मंगळदिनी आपल्या देशाच्या लढलेल्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना आदराने वंदन. दोनशे वर्षाच्या गुलामगिरीतून आपली भारत माता एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाली. हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आपल्या देशाच्या एकता आणि अखंडतेला कायम ठेवण्याची शपथ आपण या दिवशी घेऊया. जय हिंद, जय भारत.
Morning everyone, my name is Niharika Megha Akash Pavshe. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. I wish you all happy Independence Day. Today is our national festival. We got freedom on this day. I love my country. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
माझा नमस्कार. माझे नाव भार्गवी किरण गायले. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले. आज त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पुढे बघ. सोड सोड.
ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले,
धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. नमस्कार, माझे नाव ओम शरद म्हात्रे. मी आज आपल्यासमोर पंधरा ऑगस्ट निमित्त भाषण सादर करणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट भारतीय इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस बनला आहे. भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या अनेक कठोर संघर्ष आणि बलिदानानंतर भारत स्वतंत्र झाला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा आपल्या सर्वांसाठी सर्वात भाग्यवान दिवस होता, कारण अनेक वर्षाच्या गुलामगिरीनंतर आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. भारतीय जनतेने भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय जनतेने आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड केली. त्यांनी प्रथमच राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर तिरंगा राष्ट्रध्वज फडकवला. दरवर्षी सर्व लोक दरवर्षी या दिवसाचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा करतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव युक्ती रवींद्र वायले. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू अशा अनेक क्रांतिकारकांनी स्वातंत्र्यासाठी अमूल्य योगदान आहे. आजचा दिवस त्यांना स्मरण करण्याचा आहे. अनेक शूरवीरांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, अनेक शूरवीरांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. म्हणून आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत या भारतभूच्या मातीवर. म्हणून आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत या भारतभूच्या मातीवर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Everyone, my name is Srushti. Today is fifteenth August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. We got independence on fifteenth August nineteen forty-seven. Independence Day is our national festival. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
तिरंगा आहे आपली शान, तिरंगा आहे आपली शान, आपला भारत देश महान, आपला भारत देश महान. विसरू नका त्या वीरांना, विसरू नका त्या वीरांना, ज्यांनी देशासाठी दिले प्राण, ज्यांनी देशासाठी दिले प्राण. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव नील ज्ञानेश्वर म्हात्रे आहे. आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात उत्साहात व आनंदात साजरा केला जातो. हा आपला राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना मी वंदन करतो. मला माझ्या देशाचा खूप अभिमान. बोला भारत माता की, बोला भारत माता की जय. हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पूज्य गुरुजन, अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हार्दिक वामन कोलेकर आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्याला देशाला मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देते. जय हिंद, जय भारत.
दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव रिया किरण वैले. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वसार. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आज आपण येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खूप खास आहे. आपण सर्व पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करत. याच अत्याचाराला कंटाळून भारतीयांनी बंड पुकारला. उठाव, चळवळी, सत्याग्रह, आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. शेवटी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
उत्सव.
Wish you all a very happy Independence Day. Independence Day is national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am a proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव दिविजा आहे. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला.
अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज आपण त्यांना वंदन करूया. त्यांच्या बलिदानामुळे भारत स्वतंत्र झाला. आपल्या देशाचे नाव जगात उंचावर न्यायचे असतील तर नेहमी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच म्हणतात माझा भारत देश महान. म्हणूनच म्हणतात माझा भारत देश महान. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव हंसिका आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वातंत्र्य झाला. हा आपला भारताचा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी प्राणाचे बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Namish. Today is the fifteenth August and I wish you all a very happy Independence Day. India got freedom this day nineteen forty-seven. It is a national festival of India. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
हा हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नेहा राजेश आहे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय.
है हमारा विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा.
Everyone, my name is Vedika. Today is fifteen August. It is our national festival. We love our country. Jai Hind, Jai Bharat.
आप सबको मेरा नमस्कार.
मेरा नाम सोनाली रमेश पहले, मैं छठी कक्षा में पढ़ती हूँ। आज पंद्रह अगस्त पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा देश स्वतंत्र हुआ। इस दिन हम तिरंगा फहराते हैं, भारत गीतें गाते हैं और हम सब भारतीय इस दिन को बहुत खुशी से मनाते हैं। मैं अपने देश से बहुत प्यार करती हूँ, मुझे भारतीय होने पर पूरा गर्व है। जय हिंद, जय भारत। धन्यवाद। Good morning everyone. My name is Shreya. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. I wish you all very happy Independence Day. Independence Day is very Independence Day is national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am proud be to an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
आप सभी को आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम हर्षिता है. आज पंद्रह अगस्त है. भारत का सतहत्तरवां स्वतंत्र दिन मना रहे हैं. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस में हमारा देश अंग्रेजों की गुलामी से आज़ाद हुआ. स्वतंत्रता दिवस हमारा राष्ट्रीय पर्व है. भारत को आज़ाद कराने वाले अनेक स्वतंत्रता सैनिकों ने अपना बलिदान दिया. यह पर्व हमें स्वतंत्रता सैनिकों की याद दिलाता है. मुझे गर्व है कि मैं एक भारतीय हूँ. मुझे मेरा भारत देश बहुत पसंद है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Today is fifteen August. We are we are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. We got freedom on this day. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
नाव भार्गवी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली ही पहाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली ही पहाट, भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा व गौरवाचा असतो. एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्या भारत देश मुक्त झाला. या मंगलदिनी आपल्या देश देशाचे अस्तित्व शोधून दे सर्वजण अज्ञान क्रांतिकारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना आदराने अभिवादन करतो. आपण या देशाचे देशाचे अस्तित्व शोधून देशाच्या सर्व प्रगतीसाठी, विकासासाठी व एकजुटीसाठी कटिबद्ध होऊया. जय हिंद, जय भारत.
Good morning, everyone. Respected principal, teachers, and all my dear friends. Today is the fifteenth August. We are celebrating Independence Day. India got freedom on this day. We hoist our national flag on this day. Everybody sings and the national anthem. Independence Day is a celebration of our freedom. We should be our grateful our freedom fighters. I love I I am proud of to be Indian. I love and respect my country. Jai Hind, Jai Bharat.
पानी न हो तो नदियाँ किस काम की, आँख न हो तो आंसू किस काम के, दिल न हो तो धड़कन किस काम की. अगर हम वतन के काम न आए तो ये जिंदगी किस काम की, ये जिंदगी किस काम की. यहाँ उपस्थित मुख्य अतिथि और शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को मेरा प्रणाम. आप सभी को पता होगा कि यह हमारे भारत का उनासीवां स्वतंत्र दिवस है. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से आज़ाद हुआ था. उसके लिए बहुत सेनानियों ने अपना सब कुछ दांव पर लगा दिया था. आज हम उनको नमन करते हैं. जोर से बोलो भारत माता की.
आहे आपली शान, तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना, विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव हिमानी श्याम वायले. मी इयत्ता आठवी शिकते. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा हा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुष आणि क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामगिरी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजचा दिवस त्या आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी अमूल्य योगदान दिले. त्यांचे बलिदान बलिदानामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. जय हिंद, जय भारत.
Everyone, today is fifteen August. We are celebrating seventeenth Independence Day of our country. At first, wish you all a very happy Independence Day. Independence Day is national festival of India. One this day we remember, one this day we nineteen forty-seven India become independent from British rule. One this day we remember who sacrificed for us. I am proud of you, be Indian, and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
अंशकालीन शिक्षक कोळेकर सर आपले मनोगत आपल्या समोर सादर करत आहेत. कोळेकर सर.
ए बेटा, तुझं भाषण आहे का? अरे ये ग, ये ग, राहिली ग. हो, मी काय म्हणते, अं, बक्षीस समारंभ फक्त नावं वाचून घ्या.
सर्वा सर्वांना माझे नमस्कार.
फक्त नावं वाचून घ्या त्यांना आणि मंथनमध्ये मिळाले अं, त्याचे सगळे याचे सगळे नावं वाचून घेते.
माझे नाव नॅन्सी सोमनाथ शेलार. पहिले तुम्हाला माझ्या स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी भारतीय असल्याचा मला अभिमान आहे. आ- आज पंधरा ऑगस्ट.
आणि प्रत्येक वर्ग वर्गात जाऊ.
शा शाळेत झेंडावंदन केले जाते. शाळेत मुले भाषण करतात.
उघडले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.
धन्यवाद.